नऊशे सत्याऐंशी नऊशे अठ्ठ्याऐंशी.
चला बोला हलवा बोले फटाफट हलवा बोले. सात हजार पाचशे सहाशे सात हजार सहाशे.
पाचशे बोला.
मासे थोडेफार कमी झालेले आहेत.
आता काय झालं, एलईडीच्या एलईडी लाईटी fishing आहे ना, मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे माशाचं प्रमाण कमी झालं आहे, त्याच्यामुळे मच्छी महाग आहे.
हां, हां,
परप्रांतीय होड्या जास्त प्रमाणात येतात ना, त्याच्यामुळे आपल्यापेक्षा त्यांचं त्यांना मच्छी जास्त भेटते.
ओके, त्यांना जास्त
हां, त्या परप्रांतीय एकदम फास्ट फास्ट स्पीड बोट असतात.
स्पीड बोट
म्हणजे आपल्याला जर दोन कॅरेट भेटलं ना, तर त्यांना दहा सात कॅरेट असतं मच्छी.
हां, जर यूज करतात नाही,
पारंपरिकरित्या नाही, ते कायद्याच्या कायद्याला जुमानून त्यांची मच्छीमारी केली जाते.
ओके. म्हणजे नमस्कार मंडळी, तर कोकणामध्ये फिरायला आल्यानंतर सर्वांची एकच इच्छा असते, ती म्हणजे कोकणातील मासे खाण्याची. आणि आज आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे जेथे तुम्हाला स्वस्तात खूप सुंदर असे चविष्ट मासे नक्की मिळतील. तर मी आज तुम्हाला नेणार आहे dapoli तालुक्यातील harnai या बंदरावरती आणि तेथे तुम्हाला खूप स्वस्त दरात खूप सुंदर असे तो वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला तर मिळतीलच आणि विकतसुद्धा घेता येतील. तर चला आता आपण निघूया harnai बंदरावरती. हे बघा, यामध्ये तुम्हाला कोलंबी बघायला भेटते. ती जाणार आता fish मिलमध्ये, त्याच्यातनं खत निर्माण होणार, जे खत आपण वापरतो ते खत निर्माण होणार. आणि ते आता होड्या लागलेल्या आहेत, अजून प्राय चाललेलं आहे. आतमध्ये लिलाव पण जोरदार चालू आहे, पण आतमध्ये एवढी गर्दी आहे की जाता येत नाही, आतमध्ये घुसता येत नाही. पण लिलाव सध्या खूप महाग आहे, म्हणजे खूप भयानक असे रेट लागलेले आहेत, कारण यावेळेस जास्त मासे वगैरे भेटत नाही आहेत, त्यामुळे माशांचे रेट खूप जास्त हाय झालेले आहेत.
तुला किती पाहिजे ते तिला सांग, तशी द्या तुला. एवढंच पाहिजे. सात देते.
बांगडा जाडा आहे.
दहा द्या.
चार झाले ना, चार झाले ना,
असं नाही घेते.
शंभर देतो मी, शंभर मला द्या.
ताई, असं हा देते घे, देते.
पाच झाले ना.
हा.
त्र्याऐंशी हजार पाचशे हलवा त्र्याऐंशी पाचशे.
बघा इकडे
त्र्याऐंशी हजार पाचशे.
त्र्याऐंशी हजार पाचशे रेट चालू झाला.
त्र्याऐंशी पाचशे. मला पण जरा त्र्याऐंशी पाचशे. सहाशे सातशे.
शंभर शहाऐंशी शंभर शहाऐंशी हो पलटी एक टप पाणी काढ, पाणी काढ सगळ्यांचा. शहाऐंशी शंभर आपल्या तुला शहाऐंशी शंभर
आणि एक टप मागव.
मागा तो एकच टप आहे आपल्याकडे. पाणी साफ कर.
आपटीस का असता सर?
शहाऐंशी शंभर शहाऐंशी हजार शंभर. सगळ्याचं काढ, सगळ्याचं काढ. सावकाश सावकाश, का घाई काय करते, सरळ कर.
जेवलोय नाही वाटते, आपटे
दोनशे नऊशे सत्याऐंशी नऊशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हजार
साईज मोठी आहे.
शेलुदीन का
अठ्ठ्याऐंशी नऊ काय नऊशे शंभर. अरे बा अठ्ठ्याऐंशी नऊ शंभर एकोणनव्वद शंभर एकोण नव्वद हजार अरे नव्वद हजार शंभर एक्क्याण्णव शंभर.
आता ते ती चार एक आणखीन पलटी मार, पाचवा टप आहे चार मध्ये टाक आणि नंतर मला बोला, मी तिकडे जाऊन.
भर लावतो एक पलटी मारली आणि एक भर लावा. एक्क्याण्णव शंभर पलटी मारा, भर लावतो त्याच्यामध्ये. एक टप तिकडे चौकाटावर भर लाव, आता नाही लावा. टाका टाका. एक्क्याण्णव शंभर
साईज भारी आहे ना पण.
हो,
एक घे पदा आपल्याला, एक घे बस झाला.
मी खातोय कुठं ना उडी. एक्क्याण्णव शंभर.
मी खातो, आम्ही खाऊ.
नऊशे ब्याण्णव शंभर हा दोनशे नऊशे त्र्याण्णव हा त्र्याण्णव शंभर त्र्याण्णव हजार शंभर त्र्याण्णव हजार शंभर चौऱ्याण्णव हजार शंभर चौऱ्याण्णव शंभर चौऱ्याण्णव हजार शंभर दोनशे चौऱ्याण्णव दोनशे चौऱ्याण्णव हजार दोनशे.
काय काळा बिळाचा असला तर आधीच बोल.
ना ना ना
एक काढल्यावर पाच हजार कमी होईल, दोन काढले
आणि एक जास्त लागला पाच हजार वाढतील काय? एक टाकल्यावर हो कोणी ते आपला काकी ते येतो एक हजार पाच हजार वाढवायचा. हा सुटल्यावर तुम्हाला मी टाकून देतो, पाच हजार वाढवून देतो, बरोबर ना?
छत्तीस हजाराचा रेट चालू आहे इथे चार कॅरेटसाठी.
चौऱ्याण्णव हजार आठशे.
आणि इकडे चौऱ्याण्णव हजार आठशे हलव्यासाठी लागलेले चार कॅरेटसाठी. छत्तीस हजार शंभरला सौंदड्यांचा डील झालेली आहे डन. तर फायनली डील डन झालेली आहे चौऱ्याण्णव हजार आठशे. आणि डील चालू झालेली चाळीस हजारापासून, ती पूर्ण गेली चौऱ्याण्णव हजारापर्यंत. एक लाख जाणारच होती पण पुढे काय बोली लागली नाही, पण चौऱ्याण्णव हजाराला पूर्ण हा हलवा गेलेला आहे. हा बघा. तर आता या दादाने आपल्याला दाखवला लिलाव कसा असतो आणि चौऱ्याण्णव हजार आठशेला डील क्लोज केली. हलवा होता ना तो हलव्याचा.
हा हलवा
तर दादा पहिले प्रथम तुझं नाव सांग.
जितू पावशे.
जितू पावशे. तर दादा इथे आता सध्या आता मार्केटमध्ये बघताय तर मासे थोडेफार कमी झालेले आहेत.
आता काय झालं, एल ई डीच्या एल ई डी लाईटी fishing आहे ना, मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे माशाचं प्रमाण कमी झालं आहे, त्याच्यामुळे मच्छी महाग आहे.
हां हां,
आणि मासे कमी असल्यामुळे मच्छीचा रेट आवक आहे आणि पर्यटकामुळे शनिवार रविवार तर रेट जास्तच असतो, जास्त असतो.
जास्तच रेट असतो.
मासे कमी झाल्यामुळे रेट जास्त आहे, कारण होड्यांची संख्या पण तेवढीच आहे आणि माशाचं प्रमाण कमी झाल्यामुळे रेट जास्त आहे.
हां ओके. तर आता सध्या जरा मागच्या वेळी आम्ही आलो होतो तेव्हा तर खूप जास्त असा मला बघायला भेटलेलं, पण यावेळी थोडा लिलाव कमी कमीच वाटतोय.
नाही कसं आता हे, अं, परप्रांतीय होड्या जास्त प्रमाणात येतात ना, त्याच्यामुळे आपल्यापेक्षा त्यांचं त्यांना मच्छी जास्त भेटते.
ओके, त्यांना जास्त
हां, त्या परप्रांतीय एकदम फास्ट फास्ट स्पीड बोट असतात.
स्पीड पोस्ट.
म्हणजे आपल्याला जर दोन कॅरेट भेटलं ना तर त्यांना दहा सात कॅरेट असतं मच्छी, हा प्रमाण पडतो.
हां ओके. पण ते पारंपरिकरित्या नाही करत, ते लेझरचा यूज करतात नाही.
नाही नाही, पारंपरिकरित्या नाही, ते कायद्याच्या कायद्याला जुमानून त्यांची मच्छीमारी केली जाते.
ओके, म्हणजे कायद्याच्या नियमानुसार ती मच्छीमारी अजिबात नसते.
नाही नाही, नियमानुसार नाही. आणि मेन म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये मासेमारी नियम अधिनियमामध्ये ना कसं केलेलं आहे, maharashtra मध्ये maharashtra मध्ये आहेत ना, त्यांना maharashtra मध्ये परवानगी आहे आपली fishing करायची.
हां हां
पण ते आता केरळ कर्नाटक राज्यातून ते आपल्याकडे fishing करायला येतात.
ओके, म्हणजे आपल्याकडे इकडे येऊन fishing करून जातात,
हां, आपल्याकडे पूर्ण मच्छी घेऊन जातात, पूर्ण भरपूर प्रमाणात घेऊन जातात.
त्यामुळे आपले मराठी बांधव, बरोबर, आपल्या मराठी कोळी बांधवांनाच आपली आपली इथे म मासेमारी करून विकता येत नाही,
त्याच्यामुळे आपल्याला आपल्यालाच आपली मच्छी भेटत नाही, उदरनिर्वाह करायला आपला जीवन म्हणजे मुश्किल झालं आहे तसं बोललं तर.
मुश्किल झालेलं आहे. तर खूप खूप धन्यवाद दादा. तर thank you, बरं वाटलं तुम्हाला भेटून. खूप खूप thank you आम्हाला अशी सुंदर अशी माहिती दिल्याबद्दल. आणि लिलावाला खरंच खूप मजा आली. <laughs>
लिलाव कसा एकदम असा झाला ना जोरात, का मच्छी क्वालिटी असली ना, पापलेट सुरमई काय ते ला- हजार लाखामध्येच असते, आणि साधी मच्छी असली की ते हजारामध्ये असते.
हां ओके ओके,
पण तो पण खर्च भागत नाही. एका एका होडीचा आहे ना खर्च, आता एकदा जायचं ते सात दिवसाला तर जवळजवळ लाखाचा खर्च येतो.
हो बरोबर,
म्हणजे हजार लिटरचा डिझेल भरावा लागतो आणि ती मच्छी भेटेल की नाही शाश्वती नाही.
अगदीच
म्हणजे लाखाची मच्छी भेटेल की ही पण शाश्वती नाही. त्यात वर्करांचा खर्च एका पलटीचा सात दिवसाचा खर्च नाही ना करून तर चाळीस पन्नास हजार रुपये खर्च असतो.
शाश्वत नाही, बरोबर.
म्हणजे दोन लाखाची ज्यावेळी पलट होईल म्हणजे सात दिवसात तेव्हा कुठे वीस हजार रुपये म्हणजे मालकाला भेटतात, नाही तर काहीच नाही.
हां, मालकाला भेटतात
प्रॉफिट हा काय नाही, म्हणजे जुगार आहे एक प्रकारचा. जर लागली तर लॉटरी, नाही तर मग नाही तर संपला.
म्हणजे, नाही तर काहीच नाही. म्हणजे आपणही बघतो बोली लागले मोठ्या प्रमाणात, पण त्याचा
पर्यटकांना काय वाटतं, बाबा इथे यांच्या लोकांकडे पैसा भरपूर आहे, पण काय त्याच्यामध्ये मागे खर्च किती हा कोण बघत नाही.
बरोबर आहे, कोण बघत नाही.
कारण एका पलटीला सात दिवसाला ना ना हजार लिटर डिझेल लागतो.
हां
आता त्र्याऐंशी का चौऱ्याऐंशी रुपये लिटर आहे, चौऱ्याऐंशी हजार तेच गेले.
हां हो,
आणि एक जे कॅप्टन असतो त्याला जवळजवळ महिना दिवसाला पगार दोन हजार ते पंचवीस रुपये पगार पडतो एका दिवसाला.
बरोबर.
नंतर इतर वर्कर असतात त्यांना हजार बाराशे प्लस, असे सात ते आठ वर्कर असतात.
हा, ओके. हो, आणि किती दिवसासाठी जाते होडी आतमध्ये?
सात ते आठ दिवस बारीक बारीक, छोट्या वड्या दोन ते तीन दिवस.
सात ते आठ दिवस. ओके. तर आपल्याला अशी सुंदर अशी माहिती दिलेली आहे दादाने, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादाचे. तर तर दादा परत एकदा भेटू आपण कधीतरी नक्की आलो की. इथे आता टुना माशाची लिलाव चालू आहे. वीस हजार पण पाचशेला चालू झाले बोली. आता ही बघूया आपण कितीपर्यंत जाते. हा बघा मासा किती मोठा आहे.
हा आता हलवा आहे आणि हा रिबन fish आहे.
हा, रिबन fish.
हा आणि तो तिकडे टुना fish आहे.
ओके okay okay. आता याचा रेट वगैरे कसा चालू आहे आता?
ह्याचा रेट म्हणजे auction पद्धतीने लिलाव चालू होतो.
हां हां,
हा जर मोठा असेल तर याचा दोनशे अडीचशे रुपये किलो आहे, म्हणजे पाचशे ग्रॅमच्या वरचा.
ओके ओके
आणि हा आहे ना तो तीनशे ग्रॅमच्या वरचा असला की चारशे रुपयापर्यंत किलो आहे हलव्याचा.
okay okay okay. आणि आता आता काय आता करंटली कसा रेट चालू आहे याचा?
आता करंटली पाचशे रुपये किलो चालू आहे. सुरमईचा हजार रुपये किलो चालू आहे.
हो, आता बोली एकदा होऊन जाऊ द्या.
चला बोला हलवा बोले बडाबड हलवा बोले. सात हजार पाचशे, सहाशे, सात हजार सहाशे, सात हजार सहाशे, सात हजार सहाशे, सात हजार सहाशे, सात सहाशे बोले सात हजार सहाशे ते नव्वद, सात सहाशे बोल लवकर, सात सहाशे किती नाही कोणते घेत नाही ना कोण बाजूला एवढे तर काय नाही, काय काढलेलं नाही, एक पण नाही विकलेलं कुणाला. बरोबर बोला लवकर, पैसे बोलाव तिला ते.
हे बघा इकडे माकूळ बघायला भेटतात. आता ह्याची बोली अजून झाली नाही वाटतं. आणि इकडे बोली चालू झालेली आहे सव्वीस हजार.
छब्बीस हजार, छब्बीस.
काका आता लॉबस्टर घेऊन आलेत. काका लॉबस्टर कसा?
हा आता लॉबस्टर आहे बघा, लॉबस्टर. चला बोले बटाबट लॉबस्टर बोले. सेवन सेवन बोलो बटाबट. कितना पीस है? चार चार छह आठ दस बारह तेरह पीस है ना. चल बोलो बटाबट. तीन हजार रुपये, तीन हजार, तेरह पीस है खाली, तेरह पीस है. हाँ हमारा रखो, ठीक है हमारा रखते हो. बोलो हम बोल रहे हैं तेरह पीस है, तेरह पीस है, वो भी अच्छा अच्छा पीस है. तो अच्छे अच्छे खाना है, बस देख ना तू. बोलो बड़ा बड़े. दो हजार, दो हजार, तेरह पीस है. इक्कीस से बोलो. दो हजार, तुम्हारी पार्टी है. दो हजार. अरे काय विचार करतो साईस रे? दोन हजार पन्नास, एकवीसशे पन्नास, बावीसशे पन्नास, बावीसशे पन्नास, बावीसशे पन्नास, तेवीसशे पन्नास, तेवीसशे पन्नास, तेवीसशे पन्नास, तेवीसशे पन्नास, तेवीसशे पन्नास, तेवीसशे पन्नास, चोवीसशे, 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 चोवीसशे रुपये, चोवीसशे, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे, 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 चोवीसशे एक, चोवीसशे रुपये, चोवीसशे, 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 चोवीसशे रुपये, दोन हजार चारशे, चोवीसशे, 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 मला चोवीसशे, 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 चोवीसशे रुपये, चोवीस.
चोवीसशेला बोली डन झालेली आहे.
दोन मिनिटं आलो.
चला तर मंडळी, ही व्हिडिओ आता इथे संपवायची वेळ झाली, कारण लिलाव पण आता संपला जमा आहे आणि ऑलमोस्ट संपलेला आहे. तर आपल्याला आज अ, माझ्या मित्रांनी खूप सारी मदत केलेली आहे, खास करून प्रथमेशने आणि अ, राज आणि यश अ, यांनी आपल्याला खूप सारी मदत केलेली आहे आणि लिलावाबद्दल खूप सारी आपल्याला माहिती पण भेटलेली आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्ही सगळं आता बघितलं. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.